हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? तर मी house wife janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज पण बघा सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत आणि आमचे ह्यांनी गेले सकाळी सकाळी ह्यांची ड्युटी असते नेहमीची ठरलेली, तर दुकानात गेले आणि सरा पण इथं बसले, चकुली पण इथं बसले. हाय कर सगळ्यांना,
हाय. मी
ते बघते.
हा
तर मग आता मला जेवणाची दुपारच्या तयारी करायला जायला लागेल. तर मग आता मी दुपारचं जेवण बनवण्यासाठी चालले बघा. तर आज ब्लॉगिंग चालू केलं सकाळी नऊ वाजता आणि आज आहे गुरुवार. तर मला आज सुद्धा कोडं पडलेली की कशाची भाजी करू, तर म्हटलं आज डाळीचीच आमटी करावी आणि ह्यांना आवडते की नाही कुणास ठाऊक, तरी पण म्हटलं आता काहीच नाही म्हटल्यानंतर डाळीचीच आमटी बनवते.
निंबू टीव्ही लावली.
तर बघा घामाने आंघोळ व्हायला लागल्या.
घामानं आंघोळ व्हायला लागली तर आंघोळ करणार.
आत्ताच झालं बघा जेवण बनवून छान आणि घामाने लागले आंघोळ व्हायला. आणि किती घाम आला म्हणजे त्या गॅस समोर उभा राहायला नको वाटायला लागले. चपात्या कशा तरी केल्या त्या, करपल्या त्या का काय झाले त्या.
mango mango
मटी समोर कसं वाटतंय हो तुम्हाला
भट्टीसमोर लय थंड वाटत.
<laughs> सांगा की. तर
घाम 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 होती.
आंबा
यांनी घेऊन आले बघा आंब.
आंबा आंबा
तर बघू शकता हे आंब,
आंबा.
आंब लई महाग आहेत ना आता,
अडीचशे रुपये, दोनशे रुपये.
चला mango,
अडीचशे रुपयाला
चला आपण चला आपण mango खाया.
एक किलो. आणि पेटी लई महाग असेल है ना, संध्याकाळी आणणार आहे पण महाग आहे का म्हणते व.
तुम्ही खावा, तुम्ही खावा mango, तुम्ही खावा mango आंबा.
तेराशे रुपये. आपण पुण्यावरनं कितीला आणली होती पेटी व? हा आठशेला येते पेटी, महाग आणली होती की सोळाशे रुपयाला हापूस आंबा.
आठशे रुपये, सोळाशे रुपये. ते हापूस आंबा होता.
तर चला मग आता हिने जेवण करायला आले ती केले मी डाळीचं कालवण केले,
तिथे इकडे पिशवी घे ना, पिशवी तुला
आंबा आणले तिने, आता बघते कसं लागते ती. video कंटिन्यू बघा. तर या मग सगळ्यांनी जेवण करायला. आता आम्ही काय झालं
हा करतो.
सर आपण लागले जेवायला. ही पावट्याच्या शेंगाच केले बघा सुकं आणि डाळीची आमटी.
केल्या बघा डाळीची आमटी,
आणि हा आंबा कच्चा आंबा
कलंबी आंबा
कलमे मी म्हणतो कच्चा आंबा.
मस्त लागतो बघा जेवणाबरोबर कच्चा आंबा खायला.
पप्पा
आणि ही हे आंबा घेऊन आलेत आता, ते कापलेलं आहे बघा आणि छान आहे गोड असा, थोडासा आंबट लागतोय.
पप्पा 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 काढून टाकलो.
तर या सगळेजण जेवण करायला. तर माझं जेवण झालं आणि स्वरा चुकली लागली अजून जेवायला लागली त्या.
हाय हाय, मी जेवण करते, जेवण करते, जेवण करते.
आणि इतकं गरम व्हायला लागले बापरे, ह्या वर्षी उन्हाळा भरपूर पडलाय कुणास ठाऊक.
आणि
रोज मी किचनमधलं माझं सगळी कामं आवरत असते ती रोज, आणि आज बघू शकता किचनमधलं मी काय सुद्धा आवरलेलं नाही, तसंच आहे बघा पीठ. कारण मला इथं उभा सुद्धा राहू वाटत नव्हतं. चपात्या कशा तरी केल्या करपलेल्याही झालं होतं, कशा तरी केल्या का तर घामानं आंघोळ व्हायला लागली इथं गॅसपाशी उभा राहिले तर. आणि ह्यांचं तर भट्टीजवळ काम असतं, तर काय होत असेल, किती गरम होत असेल. तर जेवणही केलं मी आणि हे असं काय आवरलेलं नाही पाठीमागचं बघू शकता तुम्ही, तसंच आहे. आता हे मी नंतरच करणार. छकुलीला चारते आता. कसला उन्हाळा कडक पडलाय.
गुड नाईट.
छकुली काय खाते? आंबा खाते?
हा
आंबा आंबट आहे का गोड आहे?
आंबट नाही, छान खायचे नाही, आंबट छान आहे, आंबट नाही.
आंबट नाही, गोड आहे का?
हा गुड.
गोड आहे.
हा
छकुली म्हणते आंबा गोड लागत होता, मला तर आंबट लागला आंबा.
बाय.
दात सगळे आंबून गेले ती, आंबट झार लागला मला तरी. छकुलीला गोड लागला लागल्या, खायला लागले छकुली. छकुलीने जेवण केलेलं नाही अजून, आंबाच खात बसल्या. तर चला मग तुमच्या इकडं पण पाऊस आहे का सांगा. आमच्या इथे तर पाऊस अजिबात नाही आणि खरसुंडीत पाऊस आहे वाटतं.
हॅलो
मी ताईला फोन केलेला, ताई तर मला म्हणली की पाऊस ही आहे वाटतं तिकडं गावाकडं, आणि इथं बेंगलोरमध्ये तर अजिबात पाऊस नाही, भरपूर असं गरम व्हायला लागले.
हॅलो.
मग तुमच्याकडे सांगा पाऊस आहे का?
तर भरपूर असं गरम व्हायला लागलं आहे आतमध्ये. कपडे पण मी काय काढले नाहीत बघा, इथंच वाळत घालते, घराच्या समोरच वाळत घालते मी. टेरेसला पण काय गेले नाही, ऊन भरपूर असते म्हणून. आणि जायचं पण होत नाही वरती, कारण की लास्टच्या फ्लोअरला एकदम आमचं घर आहे आणि वरती जाऊसपर्यंत एवढा दम भरतोय ना बास, एकदम लास्टला वर टेरेसला जायचं म्हणल्यावर. आणि चकुलीला मी काल इतकं मारलं होतं पण काय सुद्धा फरक झाला नाही, ते अजून तोंडातच घेऊन बसले. कपडे धुतलेले पण मी अजून वाळत घातले नाहीत, आता वाळत घालते बघा. इथे काढते आधी, आधीचे कपडे आहेत ती ही सगळे काढून घेते आणि इथेच वाळत घालते. आणि तुम्हाला सगळ्यांना माझे video काय आवडत नाहीत का? video लास्टपर्यंत कोणीच बघत नाही, कारण की वॉच टाईम अजिबात कंप्लीट होत नाही, त्यावर मला लगेच समजते. तर सगळ्यांनी video स्किप न करता लास्टपर्यंत बघा सगळ्यांनी. तर चला मग आता हे मी उचलते. स्वरा लागली होती अजून जेवायला, किती उशीर तर झालं. मी म्हणलं आता होईल मग होईल, पण तिचं काय झालेलं नाही अजून छकुलीचं पण. आणि उन्हानं काय व्हायला लागले या, पाणीच माणूस लय प्यायला लागले, जेवण जायला झाले जास्त उन्हानं. त्यामुळं म्हणलं मी कशाला उगाच लय मागं लागायचं, जाऊ दे म्हणलं, केवढं खाल्लंय तेवढं खाईल. आणि हिने आंबा आणलेले सुद्धा, आंबट झार आहे ते आंब. तर चला मग video सगळ्यांनी बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा. भेटते पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.